एक गोष्ट मला समजत नाही, गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत देश पातळीवर प्रत्येकाला विरोधक ही आहेतच, दुश्मनी आहेतच. कुणी पुढं चालला तर त्याला मागे वळणे किंवा प्रगती एखाद्याची झाली तर ती आपल्याला बघवत नाही. असे अनेक कारणं आहेत की आता हेच उदाहरण बघा, सध्या जे काही आता सध्याला भारत आणि पाक सीमेवर जे चालले युद्ध, ही देश देशावर सुद्धा जळणारे दुश्मन आहेत, चीनसारखे, पाकसारखे. आणि ह्याच गोष्टी घेऊन मी आज काही दैनंदिन अनुभव मांडणार आहे तुमच्यासमोर. सर्वांना जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. जागा हो बहुजन रात्रवैऱ्याची आहे. हा माझा यूट्यूब चॅनल आहे. जर तुम्हाला आवडला तर मला तुम्ही लाईक करा आणि शेअर करा. तर विषय असा आहे आजचा की मी पाठीमागे एक चार पाच दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता. आता तो व्हिडिओ ह्या कारणासाठी होता की देश पातळीवर जे काश्मीर या ठिकाणी पहलगाममध्ये झालं त्या घटनेचा जाहीर निषेध करून मी सर्व इंडियन आर्मीबद्दल, आपल्या फौजीबद्दल मी माझे त्यात विचार व्यक्त केले होते देशाबद्दलचे वगैरे वगैरे, की जो मुस्लिम समाज आहे आजही भारतीय, काही पाकमध्ये जेव्हा देशफाळणी केली, तर ह्या सगळ्या गोष्टी घेऊन मी माझे विचार त्यात मांडले होते. प्रश्न काय आहे, कुणी व्हिडिओ हॅक केला हे माहीत नाही मला, पण तो व्हिडिओ माझा व्हायरल झालाच नाही. तर मी विचार करते की ज्या ज्याच्यामध्ये काही महत्त्वच नसतंय, ज्याच्यामध्ये काही महत्त्व नसतंय तो व्हिडिओ माझा व्हायरल होतो. असे काही एवढं सिरियसली किंवा काही विशेष नसतंय ते व्हिडिओ माझा व्हायरल होतो आहे. आणि महत्त्वाचे काहीतरी मी चार शब्द सांगितले होते तर तो व्हिडिओ माझा व्हायरल होऊ दिला नाही. म्हणजे खूप छान मुद्दे मांडले होते मी त्याच्यामध्ये. तर म्हणजे एक गोष्ट लक्षात येते, जेव्हा जेव्हा माणसाची प्रगती होती तेव्हा असं काही माणसापाशी असतं की आपल्या आजूबाजूलाच कुणीतरी नेहमीच आपल्या इतका विश्वासातला माणूस, इतक्या जवळचा असतो किंवा असते.
परंतु आपल्याला ते सुद्धा कळत नाही की कधी कधी ते सुद्धा आपल्या विरोधात जातात चोरी छुपी. आता मी काय कुणाचं यूट्यूब चॅनलवरती बिघडवले हो? मान्य आहे की मला माझ्या गोष्टी काही तुम्हाला पटत नसते आली. लोकशाही आहे, स्वतंत्र व्यक्ती स्वतंत्र विचार आहेत, ज्याला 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 त्याला जे पटेल तो माणूस करतोय. आणि लोकशाही नसती तर तुम्ही आतापर्यंत कवाच तुमच्या संपलं असतं. ह्या महामानवानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला या ठिकाणी लोकशाही आणून आपल्याला स्वातंत्र्य दिले. परंतु अशा काही पूर्वी जशा लोकांनी चुका केल्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा म्हणाले होते नेहरूला आणि गांधीला की बाबांनो, ज्या वेळेस देश फाळणी झाली बाबा, तुम्हाला पाठवून द्यायचे असतील सगळे आपले मुस्लिम बांधव तर तुम्ही सगळेच पाठवा तिकडं, आणि नसतील पाठवायचे तर पाठवू बी नका असं. परंतु आजही जातीपातीच्या पलीकडं माणसाने जाऊन फक्त एक विश्वास तर माणसाला ते पण काहीतरी आहे. विषय असा आहे, मला एक गोष्ट कळत नाही, माझा व्हिडिओ काय काही व्हिडिओ मी एवढे छान मुद्दे मांडलेले माझे हॅक का होतात? मग यूट्यूब चॅनलवाल्याला सुद्धा माझी एक नम्रतेची विनंती आहे, यूट्यूबवाले अहो एवढं घाण घाण शिव्या देतात, एवढं विचित्र प्रखर बोलतात, काय काय करतात, कसलं घाणेरडं बोलतात, कसले कसले व्हिडिओ टाकतात, त्या लोकांचे व्हिडिओ तुम्ही व्हायरल करता. आणि मी एक सामाजिक चळवळीतून सामाजिक मानसिकदृष्ट्या विचार करून मी जर काही चांगले मुद्दे मांडत असेल तर माझा व्हिडिओ का बरं व्हायरल होऊ देऊ नये? माझा यूट्यूब चॅनलवाल्यांना विनंती आहे की बाबा माझं काय चुकते, तर माझा कुणी जो बी कुणी माझ्या चॅनलला हॅक करत असेल व्हिडिओला, तर प्लीज तुम्हाला हात जोडून विनंती करते बाबा, मी खूप स्वच्छ आणि निर्मळ मनाची एक मी महिला आहे. मी जशी मेणबत्ती जळते, आपण जेव्हा कुठेही लावतो मेणबत्ती, मग ती जळते, स्वतः जळते आणि दुसऱ्याला प्रकाश देते. आणि माझंही जीवन तसंच आहे. मी नेहमी स्वतःला निस्वार्थीपणाने जळत असते आणि मी दुसऱ्याला प्रकाश कसा मिळेल माझ्यातून, हा माझा हेतू आणि माझा विचार स्वच्छ असतो. जशी अगरबत्तीसुद्धा पेटवल्यानंतर सगळ्याला सुगंध देते आणि ती जळून राख होते, तसं माझ्या जीवनातून मी नेहमीच वागायचा प्रयत्न करते. परंतु मला काही लोक असे काही माझ्या विरोधात विनाकारण जातात. आणि आणखी एक गोष्ट आहे की मला प्रखर बोलणारी माणसं मला आवडतात. कोणतीही गोष्ट मनात धरून कुजण्यापेक्षा आणि ते गर्वानं फुगून जाण्यापेक्षा नेहमी काहीही आपसात झालं किंवा मित्रमैत्रिणी झालं किंवा शेजाऱ्या झाले किंवा कोणातही होऊ द्या, पण मला वाटतं ते बोलून क्लिअर करून ते सोडून टाकावा, मनातला मैल काढून टाकावा. बऱ्याचदा मी असा विचार करते, परंतु असं घडतच नाही. आणि मला या गोष्टीचा मी लय विचार करते की असं का होतंय. तर प्लीज मला खरंच माझा व्हिडिओ ना व्हायरल होऊ द्या, माझ्याशी कुणी शत्रुत्व करू नका. मी कोणाचंही वाईट करत नाही. मी आज इंस्टाग्राम असेल, मोच असेल आणि फेसबुक असेल, यूट्यूब असेल, मी सगळ्या चॅनलवरून मी सगळ्यांना मी नेहमी लाईक करते, सबस्क्राईबर करते मी. कारण का की मी दाद देते मी लोकांच्या रीलला, लोकांच्या व्हिडिओला, आणि माझे व्हिडिओ बघतात आणि मोहरं ढकलतात. तर एवढे पण असे माझे व्हिडिओ नाहीत की तुम्हाला बिलकुलच आवडणार नाहीत, असे तर नाहीतच. कारण की कसं असतं, <clears throat> एखादी तरी अशी गोष्ट माणूस जरासा कुठं पुढे प्रगतीपथावर चालला किंवा त्याचं नाव पुढं यायला लागलं, त्या माणसाला न ओळखणारे सुद्धा विरोध करतात, की त्याला विरोधक असतातच. म्हणून मी मागं पण म्हणलं की चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या माणसाला विरोधक आहेत. आजचा जर माझा व्हिडिओ आवडला तर मला नक्कीच तुम्ही लाईक करायला विसरू नका. कारण की मी एक व्यक्ती अशी आहे, मी सगळं माझ्या आयुष्यातलं मी जे जुनं आहे ते काढून फेकलेलं आहे. मी फुले, शाहू, आंबेडकर, बुद्ध या विचाराने चालणारी एक महिला आहे. आणि मी लोकाला जेव्हा मा कोणाच्याबद्दल बोलते ना, त्यावेळेस मी स्वतःला मी दहा वेळा मी विचार करते की मी खरंच लोकांवर अन्याय करते का, मी त्या व्यक्तीबद्दल मी वाईट बोलते का, मी त्या व्यक्तीवरती विनाकारण आरोप करते का. मला वाटत नाही. माझ्यासारखे विचार करणारी भरपूर या जगातही माणसं असतील, पण प्लीज कोणीही माझ्याबद्दल चुकीचा विचार करू नका. आणि कुणाच्या जर मनात काही असेल तर त्यांनी प्रखरपणे आपले कमेंटमध्ये मला उत्तर लिहून पाठवा. तुमची कमेंट मीही करेल, परंतु माझा व्हिडिओ हॅक करू नका प्लीज. मला लाईक करा, शेअर करा. जय भीम, जय भारत, जय संविधान.